नमस्कार मंडळी, मी दीपाली आपल्या चॅनलवरती स्वागत करते. तर आज आपण पाहणार आहोत आगरडा. आगरडा हे खूप औषधी वनस्पती आहे. आघाड्याची पाने गोलाकार असतात, वरून हिरवी आणि खालून पांढरट दिसतात. त्याला जी फुले येतात ना ते मंजिरी आणि त्याचं बी जे असतं त्याला उलटी काटे येतात. त्या काट्यांना शिखरे असं म्हणतात, कारण ते शिखरासारखे येतात. आगरडा हे भारतात पूर्ण ठिकाणी दिसतो आपल्याला. आघाड्याचा वापर गणपतीच्या वेळेस आणि चतुर्थीला जास्त केला जातो. ऋषीपंचमीला आगरड्याची कांडी आवर्जून वापरतात. दात घासण्यासाठी ह्या कांडीचा वापरही करतात. पायाला काटा टोचल्यावर जे कुरूप होते त्यासाठीही ही वनस्पती खूप औषधी.